लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीची ही आवळा कँडी, मार्केटसारखी दिसणारी व चवीला अतिशय टेस्टी अशी आवळा कँडी घरच्या घरी आपण सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया. आवळा कँडी तयार करण्यासाठी इथे मी 600 ग्रॅम एवढे आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आपल्याला डागविरहित घ्यायचे आहेत. हे धुवून पुसून घेतलेले आहेत. आवळे हे थोडे साईजने मोठे घ्यायचे आहे. हे आता एका कॅरी बॅगमध्ये आपण पॅक करून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला फ्रीझरमध्ये 24 तासासाठी ठेवायचं आहे. आता 24 तास झालेले आहे. यानंतर आपण इथे परातीमध्ये हे संपूर्ण आवळे काढून घेऊ. आवळे फ्रीझरमध्ये असल्यामुळे ते कडक आलेले आहेत. आताच यावरचं जे आवरण आहे म्हणजे साल आहे ते आपल्याला हलक्या हाताने चाकूच्या मदतीने काढून घ्यायचं आहे. म्हणजे आवळा कँडी छान अशी सॉफ्ट तयार होते. मी दाखवत असल्याप्रमाणे इथे आपल्याला आवळ्याची साल अशी वरून हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. इथे मी संपूर्ण आवळे अशा प्रकारे चाकूच्या मदतीने हलक्या हाताने सोलून घेतलेले आहेत. आता हे आवळ्याच्या वरील जे साल आहे ते वाळवून घ्यायचं आणि तुम्ही मेहंदीमध्ये भिजवताना यूज करू शकता. यानंतर आपल्याला या आवळ्याच्या फोडी आहे त्या हाताने किंवा चाकूच्या मदतीने काढून घ्यायच्या आहेत. मी इथे संपूर्ण आवळ्याच्या फोडी अशा वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहे आणि त्यातील बिया ह्या वेगळ्या काढून घ्यायच्या आहेत. ज्या प्रमाणामध्ये इथे आवळे घेतलेले आहे तेवढीच आपल्याला इथे साखर टाकायची आहे. मी साखर किंवा गूळ वापरण्याऐवजी इथे खडीसाखर वापरत आहे. ती मिक्सरमधून बारीक दळून घ्यायची आहे. आता ही संपूर्ण एका भांड्यामध्ये घेतलेल्या आवळ्याच्या ज्या फोडी आहे त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि दाखवत असल्याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झालेलं आहे. आता यावरती ताटली ठेवून आपल्याला 2 दिवस असंच आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. मधून मधून आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. आता 2 दिवस झालेले आहे. आवळ्याची फोडी छान मुरलेल्या आहेत. हे सर्व मिक्स केल्यानंतर यामध्ये आता एका लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकल्याने आवळ्याच्या ज्या कँडी आहेत त्या काळ्या पडत नाहीत आणि छान अशा मार्केटसारख्या पांढऱ्या शुभ्र तयार होतात. आता हे लिंबू आपण एक पूर्णपणे पिळून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झालं की आपल्याला एखाद्या चाळणीवरती या पूर्ण आवळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे. यामध्ये आपल्याला फोडी वेगळ्या करायच्या आहे. चाळणीद्वारे आपण ह्या फोडी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता हे थोडंसं आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी पूर्णपणे पाणी निघून जाईल तोपर्यंत ठेवायचं आहे. ताटलीवरती अशा प्रकारे संपूर्ण फोडी आपल्याला पसरवून घ्यायच्या आहेत, म्हणजे या व्यवस्थित वाढल्या जातील. या सर्व कँडी आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. कडक उन्हामध्ये 2 ते 3 दिवस छान वाळवून घेतलेले आहेत. संपूर्ण आवळ्याच्या कँडी छान अशा वाळलेल्या आहेत. यावरती आपल्याला 2 ते 3 चमचे एवढी पिठी साखर छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे एक पिठी साखरची यावरती कोटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम दिसायला मार्केटसारख्या कँडी दिसतात.
सर्व कँडी आपल्या खूप छान तयार झालेल्या आहे. अगदी पांढऱ्या शुभ्र कँडी तयार झालेल्या आहेत. या सर्व कँडी आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायच्या आहेत. न वाफवता न शिजवता आवळा कँडी एकदम सोप्या पद्धतीने आपण तयार केलेली आहे. विटामिन सी युक्त आवळा कँडी छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील. 8 दिवसात पूर्ण डबा संपून जाईल. या पद्धतीने आवळा कँडी नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.